तुम्ही आजूबाजूला पहा, आपल्या घरामध्ये पहा, छोटी मुलं सध्या आईवडिलांचं ऐकत नाही. छोटी छोटी मुलं घरात चिडचिडेपणा अधिक करतात. अनेक कुटुंबांमध्ये असं आपण पाहतो की मुलांचं उलटं फिरून आईवडिलांना बोलण्याचं एक प्रमाण वाढत चाललंय. आणि हे जर कुठेतरी बदलायचं असेल, जेव्हा आपली मुलं मोबाईल सोडत नसतील ना, जेव्हा मुलं अभ्यासाला बसत नसतील, जेव्हा मुलं आपल्या आज्ञेचं पालन करीत नसतील, आजची झालेली शिक्षा उद्याचं भविष्य घडवत असते. एक छोटा प्रसंग सांगतो म्हणजे समजणं सोपं होईल.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
गणरायांच्या जीवनातला पहिला सिद्धांत जर कोणता असेल तर आज्ञाधारी गणेश. आज आपण आजूबाजूला जर नजर टाकली, सुरुवातीलाच कथाभाग तर आपल्या सर्वांना माहीत आहे. ज्यावेळेस खऱ्या अर्थानं मा माता पार्वती त्या ठिकाणी स्नानासाठी निघाल्या होत्या, तेव्हा त्यांनी मुख्य द्वारावरती महादेवांचे खऱ्या अर्थानं वाहन म्हणजे नंदीदेवतांना उभं केलं आणि सांगितलं, कुणी आलं तरी त्यांना आत सोडू नका. आता त्या ठिकाणी नंदी उभे राखले. आता पार्वती आत स्नानासाठी निघून गेल्या. बराच वेळ निघून गेला आणि त्या ठिकाणी भोलेनाथ आले. आता भोलेनाथांचं वाहन म्हणजे साक्षात नंदी आहेत. समोर भोलेनाथांना पाहिलं, त्यांना अडवण्याचं धाडस मात्र नंदीचं झालं नाही आणि भगवान महादेव आत निघून गेले. मग माता पार्वतीच्या मनात मात्र त्यावेळेस एक विचार आला की कोणीतरी अशी एक शक्ती असावी जी फक्त आणि फक्त आपल्या आज्ञेचं पालन करेल. म्हणून तर शास्त्र आणि पुराण असं सांगतं, त्यांनी स्वतःच्या मळापासून एक मूर्ती त्या ठिकाणी निर्माण केली. बाळ मूर्ती तयार केली आणि त्यात प्राण फुंकले. प्राण फुंकल्यानंतर जे अस्तित्व निर्माण झालं ते म्हणजे गणराया आहे. मग त्या ठिकाणी बाल गणरायांना माता पार्वतीनं आदेश दिला की कुणीही जरी आलं तरी त्यांना आत सोडायचं नाही. जोपर्यंत मी स्नानावरून बाहेर येत नाही तोपर्यंत आत कुणी येता कामा नये. एवढे शब्द ऐकले आणि बाल गणेश त्या ठिकाणी उभे ठाकले. काही काळानंतर त्या ठिकाणी भगवान महादेव आले. महादेवांनी त्या ठिकाणी त्या छोट्याशा बाळाला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण गणराय मात्र आढळ राहिले, बाजूला व्हायला तयार नव्हते. त्यावेळेस नंदी त्या ठिकाणी आले. नंदींनी समजून सांगितलं, आता इथं अशी परिस्थिती होती, गणरायांना माहीत नव्हतं की महादेव आपले पिता आहेत आणि साक्षात भगवान भोलेनाथांना माहीत नव्हतं की गणराय आपले चिरंजीव आहेत. त्या ठिकाणी युद्धाची परिस्थिती निर्माण झाली. नंदीनं मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, भृगूंनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी दैत्यांनी चा खऱ्या अर्थानं गणांनी चाल केली, पण तरीही गणराय परास्त झाले नाहीत, ते ठामपणे उभे ठाकले. म्हणून तर महादेवांच्या संतापाचा उद्रेक झाला आणि त्या ठिकाणी त्यांनी बाल गणेशांचं शिर धडापासून वेगळं केलं. आता मला प्रश्न तुम्हाला इथं असा विचारून जायचं आहे की लक्षात ठेवा, अशी कथा आम्ही अनेक वेळा ऐकली. ही कथा आम्ही आमच्या मुलांना, पण काय झालंय, आम्ही फक्त पुस्तकी कथा आमच्या अंतकरणापर्यंत रुजवतो, आमच्या मुलांपर्यंत सांगतो आणि ती गोष्ट कालांतरानं विसरून जातो. पण ह्या सिद्धांतातून आम्ही शिकलो काय? लक्षात ठेवा, बा गणराय तोपर्यंत उभे होते जोपर्यंत खऱ्या अर्थानं शिर धडापासून वेगळं होत नव्हतं. म्हणजे मातेची आज्ञा पाळण्याचा सिद्धांत जो आहे या मृत्यूलोकामध्ये, कारण आज तुम्ही आजूबाजूला पहा, आपल्या घरामध्ये पहा, छोटी मुलं सध्या आईवडिलांचं ऐकत नाही. छोटी छोटी मुलं घरात चिडचिडेपणा अधिक करतात. अनेक कुटुंबांमध्ये असं आपण पाहतो की मुलांचं उलटं फिरून आईवडिलांना बोलण्याचं एक प्रमाण वाढत चाललं आहे. आणि हे जर कुठेतरी बदलायचं असेल तर आम्हाला खऱ्या अर्थानं आमच्या घरातल्या आजीला, आमच्या घरातल्या आईला, आपल्या घरातल्या वडिलांना आणि आजोबांना, आपल्या छोट्या छोट्या लेकरांना मांडीवर घेऊन पहिल्यांदा हे आज्ञाधारी गणेश समजून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा आपली मुलं मोबाईल सोडत नसतील ना, तेव्हा त्यांना आज्ञाधारी गणेश समजून सांगा. जेव्हा मुलं अभ्यासाला बसत नसतील तेव्हा त्यांना आज्ञाधारी गणेश समजून सांगा. जेव्हा मुलं आपल्या आज्ञेचं पालन करीत नसतील तेव्हा त्यांना आज्ञाधारी गणेश समजून सांगा. आणि इथं बसलेल्या छोट्या छोट्या लेकरांनाही एक वाक्य सांगून जातो, आपले आईवडील आपल्याला शिक्षा करतात, आपले आईवडील आपल्याला मारतात, म्हणजे खऱ्या अर्थानं आपले आईवडील वाईट आहे असं समजण्याचा प्रयत्न करू नका. दोन हजार बावीसची जर आकडेवारी पाहिली, कदाचित हा विषय तुम्हाला फार गौण वाटेल, पण दोन हजार बावीसची जर आकडेवारी आम्ही काढली तर दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रामध्ये चार हजार तीनशे बासष्ट अल्पवयीन मुलांनी आईवडिलांनी रागवलं, मोबाईल दिला नाही म्हणून आत्महत्या केल्याच्या दुर्दैवी घटना घडल्यात. आणि हे प्रमाण पडद्यामागं जरी असेल तर फार लवकर ते आपल्यापर्यंत पोचायला वेळ लागणार नाही. म्हणून कुठंतरी या गोष्टी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून इथं जेवढी आमची छोटी लेकरं आहेत या सगळ्यांना एक विनंती करून जातो, खऱ्या अर्थानं जर लक्षात घ्या, आपले आईवडील आपल्याला मारतात, आपले आईवडील आपल्याला शिक्षा करतात, कधी कधी आपले आईवडील आपल्याला रागवतात, त्यावेळेस मग आपल्याला वाईट वाटतं, पण त्यामध्ये काहीतरी चांगलंच दडलेलं असतं. कारण आजच्या काळामध्ये जर कलियुगात पाहिलं, एक वेळ तुमचा गुरु तुमची प्रगती पाहून खऱ्या अर्थानं त्याच्या मनामध्ये विकार निर्माण होईल, पण आई वडिलांच्या अंतकरणामध्ये आपलं लेकरू चांगलं असू द्या, वांगलं असू द्या, ज्ञानी असू द्या, अज्ञानी असू द्या, पण आई वडिलांच्या मनात आपल्या लेकराबद्दल कधीच दुस्वास येत नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. अहो लक्षात घ्या, आजची झालेली शिक्षा उद्याचं भविष्य घडवत असते. एक छोटा प्रसंग सांगतो म्हणजे समजणं सोपं होईल. खऱ्या अर्थानं श्यामची आई म्हणजे यशोदामाय, जी कोंड्याचा मारा खाऊन गरिबीतही सन्मानानं जगणार या सृष्टीच्या पाठीवरची एक आदर्श माता. छोटेसं लेकरू म्हणजे श्याम ज्यावेळेस आनंदानं आपल्या मित्रांसोबत खेळायचा, ते चित्र पाहिलं की मात्र मनोमन आनंद यशोदामाईला व्हायचा. दिवसामागून दिवस चालले होते. एक दिवस श्यामचे सगळे मित्र श्यामच्या घरी आले. यशोदामाईकडे पाहिलं आणि जोरजोरात हसू लागले. यशोदामाईने त्या लेकरांना जवळ बोलवलं आणि विचारलं, बाळांनो सारखे तुम्ही हसताय, काय कारण? आणि यशोदामाईकडे पाहत ती मुलं उत्तरली, आई तुम्हाला खरं सांगू, अहो तुमच्या श्यामला पोहताच येत नाही. एवढे शब्द ऐकले, मुलं हसत होती. श्यामनं मान खाली घातली. त्या एका आईला सहन झालं नाही आणि त्या माऊलीनं त्याच क्षणी त्या मुलांना सांगितलं, बाळांनो माझा श्यामला पोहता येत नाही ना, पण तुमच्यासारखा तुमच्यापेक्षाही चांगला पोहणं माझा श्याम पुढच्या पंधरा दिवसात शिकेल. आणि मनोमन काहीतरी त्या माऊलीनं विचार केला आणि यशोदामाईनं म्हणजे श्यामच्या आईनं श्यामचा हात हातात घेतला, सोबतीला टायर घेतला, वेताची काठी घेतली आणि खऱ्या अर्थानं विहिरीच्या जवळ आली. त्या त्या कमरेला टायर बांधला आणि अलगदपणे श्यामला पाण्यात सोडलं. आता श्यामला लहानपणापासून पाण्याची प्रचंड भीती वाटायची. पाणी पाहिलं की त्याच्या डोळ्यातून अश्रूंचा लयलूट व्हायची. आणि जसं श्याम पाण्यात गेला तसं तो जोरजोरात रडू लागला. आपल्या आईला सांगू लागला, आई मला बाहेर काढ ग, आई मी मरेल ग, आई मला बाहेर काढ. पण त्यावेळी तो जवळ येऊन सांगू लागला की त्यावेळेस मात्र श्यामच्या आई हातातली काठीनं जोरदार फटका श्यामला मारायची. फटकाचा वेळ उठायचा, आणि श्याम मात्र पुन्हा पाण्यात पाण्यात निघून जायचा. एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा मात्र आता श्यामचा श्वास कोंडू लागला आणि श्याम आईला पुन्हा जवळ येऊन सांगू लागला, आई तू सांगेल ते मी ऐकेल, आई तू सांगेल ते मी करेल, पण आई मला पाण्यातून बाहेर काढ, मी लवकर मरेल ग, मला काहीच कळत नाहीये, आई मला बाहेर काढ. पण त्याही वेळेस त्या आईनं मात्र फटका मारला आणि पुन्हा श्यामला आत पाठवलं. दिवसभर श्यामला कमरेला टायर बांधून पाण्यात सोडावं आणि संध्याकाळी जवळ घेऊन तिळाच्या तेलानं मालिश करावी, असं पंधरा दिवस सुरू झालं. पंधरा दिवसानंतर मात्र आता श्याम स्वतःहून पोहायला जाऊ लागला, कारण श्याम पोहण्यात तरबेज झाला होता. मला या मागचं खरं गणित सांगायचं. ज्यावेळेस श्यामची आई वयस्कर झाली, आता मात्र शरीर थकलं, इंद्रियादी आता स्वतःपासून दूर होऊ लागले आणि त्याचवेळी श्यामची आई त्या ठिकाणी अंथरुणावर पडली होती. ताप वाढत होता, पावसाचा जोरही वाढत होता आणि त्याचवेळी डॉक्टर म्हणजे वैद्य आले, कारण त्या काळामध्ये डॉक्टर नसायचे तर त्यांना वैद्य म्हटलं जायचं. वैद्य आले, त्यांनी नाडी तपासली आणि श्यामला सांगितलं, तुझ्या आई जगावं असं वाटत असेल तर तुला आता शेजारच्या गावातून ह्या वृक्षांचा काढा घेऊन यावा लागेल. आणि बाहेर तर कोसळणारा पाऊस होता, नदीला पूर आला होता, काय करावं श्यामला काहीच कळत नव्हतं. श्यामनं एक वेळा आपल्या आईकडे पाहिलं, आईचे कष्ट पाहिले, लहानपणापासून खऱ्या अर्थानं आपले झालेले हाल पाहिले. अरे वडील नसतानाही एका आईनं मात्र कंबर खोचून रात्रंदिवस आपल्यासाठी केलेले कष्ट पाहिले. आणि रात्रंदिवस जी आई आपल्याला साधा ताप आला तर रात्रभर जागत होती, ती आई त्यांच्या डोळ्यासमोर आली आणि पुढच्या क्षणी काहीतरी मनात विचार आला आणि श्यामनं त्याच ठिकाणी पिशवी घेतली, आपल्या करगोट्याला बांधली आणि आईच्या जवळ आला. आईचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं आणि आईला सांगितलं, आई फक्त थोडं कळ धर बरं, मी असा जाऊन आलो. त्या आईला बोलता येत नव्हतं, पण पुटपुटणाऱ्या बोलांनी ती माऊली उत्तरली, बाळा जाऊ नकोस, पाऊस पडतोय. तरी मात्र त्या ठिकाणी श्यामच्या आईकडं श्यामनं पाहिलं आणि सांगितलं, आई आलो बघ मी लगेच. आणि श्याम मात्र तडदिशी बाहेर पडला. नदीला पूर आला होता, पाणी वाहत होतं, पण याही परिस्थितीमध्ये श्यामच्या डोळ्यासमोर फक्त आई दिसत होती. त्यानं आपल्या करगोट्याला घट्ट मारलेली पिशवी एकदा तपासली आणि पुन्हा पाण्यामध्ये स्वार झाला. पोहून पलीकडच्या गावात गेला, औषधं घेतली, माघारी येत होता. पाणी वाढत होतं, पुराची परिस्थिती आणखी वाढली होती, पण याही परिस्थितीमध्ये फक्त डोळ्यासमोर आई दिसत होती. पुन्हा पाण्यामध्ये उडी घेतली आणि पोहून श्याम पार झाला. श्यामच्या आईला वेळेत औषधं मिळाली आणि श्यामची आई जगली. आता मला प्रश्न तुम्हाला फक्त एकच विचारून जायचा आहे, ज्या वेळेस आईनं टायर बांधून त्याला पाण्यात सोडलं आणि पाण्यात सोडल्यानंतर जेव्हा श्याम रडत होता, सांगत होता, आई मला बाहेर काढ, आई मी मरेल, मला बाहेर काढ. पण त्यावेळेस आई जर फटका मारायची विसरली असती आणि आईनं अलगद श्यामला बाहेर घेतलं असतं तर श्याम कधीच पोहू शकला नसता. आणि श्याम जर कधीच पोहू शकला नसता तर श्यामच्या आईच्या औषध आणायच्या वेळेस तो पोहून पार होऊ शकला नसता. आणि जर तो पोहून पार होऊ शकला नसता तर श्यामची आई कधी जगू शकली नसती. मला एकच सिद्धांत तुम्हाला सांगायचं आहे, ज्या गणरायांनी स्वतःचं शिर कलम झालं पण आपल्या आईची आज्ञा मोडली नाही, ज्या श्यामनं खऱ्या अर्थानं आपल्या आईची आज्ञा मोडली नाही, तो श्याम एक दिवस साने गुरुजी म्हणून जगाच्या पाठीवर अमर झाला. आणि ज्या गणरायांनी आपली आज्ञा मोडली नाही ते तर या ब्रह्मांडाचे स्वामी झाले. मग आपल्या मातेपितेच्या आज्ञाचे जर आपण पालन करू शकलो तर खऱ्या अर्थानं भले आपण काही ब्रह्मांडातले नायक होणार नाही, पण या मानवाचा महामानव झाल्याशिवाय मात्र राहणार नाही. हा पहिला सिद्धांत आम्हाला गणपती बाप्पा शिकवतात. आज्ञाधारी गणेश आमच्या लेकरांना ज्या दिवशी या पद्धतीने आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करू त्या दिवशी तुमची लेकरं कमीत कमी तुमच्या आज्ञेचा अवमान करणार नाहीत आणि तो खऱ्या अर्थानं आपला खरा गणेशोत्सव असेल, वास्तवातला गणेशोत्सव साजरा होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.